हाय मित्रांनो, जय भीम. तुम्ही कसे आहात? मस्त आहात ना? आणि तुम्हाला खरं तर सांगायचं म्हटलं तर मी दोघांना सोबत राखी बांधताना खूपच भारी वाटलं आणि तो मी व्हिडिओ पूर्ण केला आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. तर चला, तुमचा वेळ वाया न घेता मी तुम्हाला माझा पूर्ण व्हिडिओ दाखवते. तर तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. ह्याच्यामध्ये माझे दोन भाऊ आहेत, खूपच भारी वाटलं. चला तर मग बाय.
अपना डिस्कस करने में, बताने में क्या क्या भाई, डिस्कस करने में, बताने में कोई दिक्कत नहीं है, लेकिन मुझे भी तो लगाना है.
मी माझ्या फोनमध्ये नाही.
मैं क्या ला दिल.
ए, दिसायला लागलंय का? दिसतंय ना? डोक्यावर रुमाल घेऊन ये का रे?
मैं क्या ला, मैं इस बार तुमको दिखा तो मानो या ना मानो? मैंने क्यों सोचा तुम मैं सही है.
चांदीची आपली जर वाढण्याचं राव.
फायदा बस, फायदा बोलेगा तो फायदा क्या?
आहे ना माझ्याकडे.
फायदा नहीं, अरे मैं तो उसका पैसा खाया नहीं.
पहिला मोठ्या भावाला राखी बांधते, नंतर बारक्या भावाला राखी बांधते. मग आता राखी बांध झाले की मग एक एक पेढा भाव खाणार आणि तेच अर्धा पेढा चारणार बहिणीला. माझा आवाज चाललाय का नाही?
आप तो बांधो, आप भी जाओ.
हा हा मोठा भाऊ आहे, अर्धा खाईल, अर्धा हिला देईल. बघायचा? आता ही छोटा भाऊ, त्याला मी ऍडजस्ट करायला लागले.
ऐसा दे
ह्याला पूर्ण खाते का बघायचं आहे. हा.
अरे.
त्याला गोड जास्त आवडते, मिठाई जास्त आवडते. भावाला एवढं गोड आवडत नाही. आता आता मी गाणं म्हणते.
एक रुपया आपका वो नहीं लेंगे हम.
चंदनाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया.
हमारे को तो आपको जेब में
वर्षे खुशी राहा.
हा, तू किती काढतो?
मेरे लिए निकाल दो.
किती काढतो संजू? आपल्याला भाऊ म्हणतात.
आप दो में देते हो, आपके लिए.
एक मिनिट, बघा इथं बघ.
आप नेपाल में लेके गए, उसको लेके गए.
फोटो नाही काढले.
नाही. नंतर काढू आम्ही दोघे असतो.
व्हिडिओ ना कंटिन्यू करू.
सही बात है.
नको.
थोड़ा अभी उसको छोड़ो ना.
मला व्हिडिओ राहू द्या ना.
तर नंतर मग चालू कर.
आपण मग ती
मुद्दाम रागाने लावा दाबा लागलेत ना.
देखो अभी भाई देखो अभी बताओ, बजाज फाइनेंस कितना था?
नाही हो, तिथं तांदूळ बसत नाही ना.
1.75 लाख रुपए का.
नाही, किती बोललं नाही.
Only one gangster.
असं दिसलं ना चेहरा का अंधार दिसत नाही ना.
नाही.
छान छान छान, खूप छान.
Gangster.
छान छान छान.
बरोबर येतोय.
तिने लाईट नाही घेतली. छान छान.
आहे ना, समोरून घेतली असते ना.
अरे छान, लाईट नाही घेतली, बरोबर आहे, छान.
सांगायचं.
कोई भी रख दो, लेकिन तुम एक ईमानदारी वही ईमानदारी का मैं करूंगा लास्ट तक, लास्ट लास्ट तक.
आपलं पुढे कोण राहूच नाही. राखी ना मी मोठी घेत होते 60 वाली, एकाची किंमत 60. पण संजय म्हणला नको म्हणला, पोरं बिरं घालतात.
काय करायचं?
नाही नाही बोल. त्याच्यामुळं धाग्याला महत्व आहे, राखीला महत्व नाही. तुम्ही धागा कसलाही बांधा, पण प्रेम फक्त भावा बहिणीचं तुटणार नाही, संपणार नाही. भांडणं होऊ द्या, भांडणामध्येच प्रेम असतं.
हा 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 हा.
लाया.
60 रुपये डायरेक्ट सुरेश टाकले.
आता मी
दाखव कसले आले.
आता ना लगीन झाल्यापासून, लग्नाच्या अगोदरपासून मी अशाच राखी घेते 10, 20, 30 वाल्या. पण माझ्याकडे चार पैसे आले ना तर मी दोन्ही भावाला चांदीची राखी असली भारी करणार आहे ना की माझे भाऊ ती चांदीची राखीच काढे नाही पाहिजे. आणि मी हे व्हिडिओ मध्ये म्हणत नाही, तर मी करून दाखवणार आहे. टाळ्या वाजवा.
बंद करतो थांब. बीसीच बंद करतो, प्लॅनच चेंज कर.
नाही पप्पा विचारलं मी तुम्हाला करणार चांदीचे, नका टेन्शन.
हो, नक्कीच.
माझ्या अंगठी ऐसा, माझ्या अंगठी.
चांदीचे.
हा, अंगठी कुठे गेली?
10 पिशा झाल्या.
एडिट एडिट
अरे सुरत लय मोठं माझं.
कॅपकट ले ले, उस पे एडिट कर देना.
खाल्ले केलीस का?
हाँ हाँ.
बहुत एक ही मैंने क्या बोला, लोड भी तो मेरे सर पे कितने थे, वही तो बोला, बाल कम है उससे तो लोड दे.
पण
ये देखो.
अलग हिसाब होता है ना, मालूम है अगर 1 रुपया तो उसको मैं 50 50
यहाँ पे 10
गाणं म्हण.
50% करता हूँ.
कधी?
ताटी उजळल्या ज्योती ओवाळी ते भाऊराया रे, येड्या बहिणीची रे वेडी माया. भांडण बिंडण झालं लगेच बोलत जावा दोघं बी. माझं बी नाही माहित.
अच्छा ही है, चल जाएगा क्या? चल जाएगा, अच्छा ही है.
चांदी
चांदी निकाल के.
कसं आहे तुला? ए, व्हिडिओ करून राहू दे.
मारता उसको तो मैंने ब्याज भरा है, पेनल्टी भी भरा उसका तो.
मोठे झालं ना तर
जास्त टाकत होतो, परत ते म्हटलं तुला.
अच्छा, असं आहे का? हा,
हे पण आहे.
ये प्रोग्राम में है अभी, मत करना यार फोन.
वही तो बोला ना, वही तो बोला, गलती हमारी थी.
हॅलो बोल ना भाई.
मी लहान बहीण असल्यामुळे माझ्या भावाने मला एक्स्ट्रा दिलेत पैसे आणि मोठ्या बहिणीला फक्त 500 दिले आणि मला म्हणता
लेकिन वही तो इसका तो 5 लाख लिया था इसका तो कितना 5-6 लाख.
बघू शकताय.
लेकिन एलएनटी वाले का तो मैंने 4.5 लाख लिया, लेकिन फिर भी क्या किया, एलएनटी वाले का भी भाई इतना है लेना लोन है तो यहाँ ले जाना, मेरे पास लाख लगा दिया अपना कारोबार.
पाया पडा.
एलएनटी वाले का तो बजाज का, सॉरी क्या नाम बोला इसका, रूम वाले का तो मैं बहुत दिया उल्टा है. अब क्या करूँ, क्योंकि चाबी उसके हाथ में था, ओनर में बोला कि चाबी उसके हाथ में था वाला हिसाब हो गया.
फोटो भी मार के जाता था.
मारते.
भाई पेनल्टी वाला बोला ना, ब्याज भी तो बराबर, पेनल्टी तो बराबर, चेक बाउंस का भी, चेक बाउंस का.
कार्ड.
आमचा फोटो काढ कोणाचा आहे?
आर्यन सोडा लागला.
थांबा गीता.
चीनी सम्राट.
मी नाही मारलं तरी मारलं, ध्यानात ठेव.
मी पण नाही मारले.
झालं सुरू.
पहिले
अगं मम्मी बघ ना, अगं किती म्हणलंय.
मी मारलो आर्यन, खरं सांग.
आर्यन हात नाही लावत, मला माहिती.
ही तर तुझी गरज चांगली आहे.
गाणं म्हण आता.
दुसरं गाणं दे ना कुठलं तर भावाचं, अजून लय आहे ते गाणे. एकच गाणं.
भैया मेरे राखी ग बंधन को निभाना म्हण.
1000 रुपए डालने का.
आता तुला
कंडीशन बैड है, हमारे घर में पानी घुसा था.
एवढं चेन ते घातलं, तुला द्यायचं होतं.
मम्मी सरक.
पेलो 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 पेलो. हाँ, पेलो पेलो पेलो.
ते दिवा.
मम्मीकडनं नाही बनणार बाळा.
गो, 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 गो. गोड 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 खाता हा.
ही राखी छान आहे पिवळी. हा, हे चांगली वाटत.
जानता हूँ.
बस.